अध्यक्ष महोदय, गेवराई विधानसभा मतदारसंघातील
हे झाल्यावर काय घ्यायचं?
दोन जाणारे जे राष्ट्रीय महामार्ग आहेत त्या राष्ट्रीय महामार्गामध्ये धुळे सोलापूर आणि कल्याण विशाखापट्टणम या दोन्ही राष्ट्रीय महामार्गावर रस्ते अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे.
होय साहेब. मॅडम, लक्षवेधीत.
दिनांक 26 मे रोजी अध्यक्ष महोदय, रात्री गडी येथील उड्डाण पुलावर मोठा प्राणांकित अपघात होऊन 6 तरुणांचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, या अपघातानंतर परिवहन विभागाने दिलेल्या विश्लेषणात्मक जो अहवाल आहे त्याच्यावरचा आणि या अहवालातून समोर आलेल्या बाबी अतिशय धक्कादायक आहेत. अध्यक्ष महोदय, या सर्व लेखी असणाऱ्या बाबी या अपघाताच्या बाबतीत समोर आल्यानंतर प्रशासन आणखीन किती दिवस किती जणांच्या मृत्यूची वाट पाहणार आहे? कारण राष्ट्रीय महामार्गावरील पोलीस असतील, परिवहन विभाग असेल, मागच्या 2 वर्षात हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 आणि 52 असे 2 राष्ट्रीय महामार्ग तिथून जातात. जवळपास 500 पेक्षा जास्त लोकांचा अपघाती मृत्यू या राष्ट्रीय महामार्गावर झालेला आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन या अपघाताच्या संदर्भात मी जिल्हाधिकारी बीड, जे की जिल्हा रस्ता सुरक्षा समितीचे अध्यक्ष म्हणून मी त्यांच्याकडं लेखी पत्र दिलं, या अपघाताच्या संदर्भात आपण बैठक घ्यावी म्हणून. परंतु ते पत्र, एक पत्र, स्मरणपत्र 1, स्मरणपत्र 2 असे पत्र व्यवहार त्यांच्याकडे केलेला असताना कुठल्याही पद्धतीचं गांभीर्य त्यांना मला वाटतं याच्या बाबतीत नसल. त्यांनी कुठलाही रिप्लाय मला त्या पत्राच्या संदर्भात तर दिलाच नाही आणि बैठकीची मी मागणी जे करतोय ती बैठकही त्यांनी काही लावली नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या अपघाताच्या संदर्भात स्पेसिफिक अपघात ज्याच्यामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला गंभीर दखल घेतल्यानंतर अशा पद्धतीने गेंड्याची कातडी पांघरून बसलेल्या प्रशासनाला खऱ्या अर्थानं जाग आली म्हणावं लागेल.
प्रशासन त्यानंतर हललं. महामार्गावरील ब्लॅक स्पॉटचे सर्वेक्षण करून घेतले म्हणून स्वतःचीच पाठ थोपटून जे ब्लॅक स्पॉट त्या माझ्या मतदारसंघामधनं जाणारे दोन राष्ट्रीय महामार्ग आहेत, तिथं 10 ते 12 ब्लॅक स्पॉट असे आहेत, ते पहिलेच आयडेंटिफाय केलेले आहेत. फक्त ते आम्ही आयडेंटिफाय केलेत असं त्या ठिकाणी भासून ती यादी मी पहिलेच त्यांना दिलेली होती. गेवराई शहराला जोडणारे दोन प्रवेश, गेवराईमध्ये राष्ट्रीय महामार्गावरून जे आपण एंटर करतो अलीकडच्या बाजूनं पलीकडच्या बाजूनं, तेही दोन्ही ब्लॅक स्पॉट आहेत. ते ब्लॅक स्पॉट तिथं उड्डाण पूल हो हो अध्यक्ष महोदय, तिथं उड्डाण पूल व्हावा अशा पद्धतीची पहिल्यापासून मागणी आहे.
प्रश्न.
त्याचं टेंडर झालं 31 मार्चला जे काय आहे त्याची मुदतही संपली. अग्रवाल नावाचे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी अजून ते काम सुरू सुद्धा केलं नाही. ह्या सगळ्या ब्लॅक स्पॉट मधील हे दोन ब्लॅक स्पॉट आहेत, ते उड्डाण पूल तिथं त्या ठिकाणी ते सुरू केले नाहीत. त्याबाबत आपण सदरील जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची मुदत संपलेली असताना त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई केली नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न पहिला मंत्री महोदयाला सन्माननीय आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरवर आपण काय कारवाई त्या ठिकाणी करणार. दुसरं, कल्याण विशाखापट्टणम जो दुसरा राष्ट्रीय महामार्ग आहे तो शिरसदेवी या गावावरून जातो, जे जिल्हा परिषद गटाचं मोठं गाव आहे आणि त्या गावामधनं जाणारा जो काही रस्ता आहे त्या रस्त्यावर अक्षरशः पावसाळ्यामध्ये त्या गावामध्ये त्या राष्ट्रीय महामार्गावर तळ्याचं स्वरूप त्या ठिकाणी येतं. त्याच्याबाबतही वेळोवेळी पत्रव्यवहार मी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्याबाबत मला अधिकाऱ्यांनी ओरली सांगतात की याचं देखभाल दुरुस्तीची जी काही निविदा ही झालेली आहे ते आम्ही काम करू, ते काम करू, अशा पद्धतीचं वेळोवेळी मी फोन केला, त्यांना पत्रव्यवहार केलाय, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची कारवाई ही झालेली नाहीये. हा झालेला जो काही विलंब आहे, अशा पद्धतीने जे काही दुर्लक्ष होत आहे त्याच्याबाबत माझा दुसरा प्रश्न स्पेसिफिक मंत्री महोदयांना आहे. त्याच्याबाबत जे काही अधिकारी आहेत ज्यांची याच्यामध्ये चुकी आहे, दुर्लक्ष ज्यांनी केलं त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या महामार्गावरील अपघाताचे गांभीर्य लक्षात घेऊन शासनाला विचारणा केल्यानंतर जे काही कागदी घोडे नाचून समित्यावर समित्या गठीत करण्याचे प्रकार सुरू आहेत ते सर्व थांबून माझी माननीय मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीत या दोन्ही महामार्गांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घ्यावी. प्रसंगी विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन केंद्रीय रस्ते विकास मंत्री नामदार नितीन गडकरी साहेब यांच्याकडेही राज्य शासनाच्या वतीनं याबाबतचा प्रस्ताव दिला पाहिजे, कारण यामधील एक महामार्ग त्यांच्या अखत्यारीतला आहे आणि दुसरा महामार्ग जो काही आहे तो राज्य शासनाच्या अखत्यारीमधला आहे. अशा प्रकारच्या बैठका केव्हा आयोजित करणार असा स्पेसिफिक त्या ठिकाणी प्रश्न माझा मंत्री महोदयाला असेल, ते उत्तर मला अपेक्षित या लक्षवेधीच्या निमित्ताने आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
दिनांक 26 मे रोजी झालेल्या प्राणांकित अपघातामध्ये ज्या 6 तरुणांचा मृत्यू झालाय, अध्यक्ष महोदय, हे 6 तरुण म्हणजे सगळे 35च्या आतले हे तरुण आहेत.
जा
यांना लहान लहान लेकरं, 10 वर्षातल्या आतले लेकरं यांना आहेत. अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली. अध्यक्ष महोदय, मी जे काय आहे स्पेसिफिक प्रश्न विचारतोय शासनाला आपल्या माध्यमातून की या 6 तरुणांच्या बाबतीत मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून त्यांना मदत व्हावी अशा पद्धतीचा प्रस्ताव तहसील गेवराई खालून जो काही आहे प्रस्ताव इकडे आलेला आहे, त्यांना आपण लवकरात लवकर शासनाच्या वतीने मदत ही मिळाली पाहिजे.
प्रश्न प्रश्न घ्या ना.
ती मदत कधी मिळणार असा माझा प्रश्न आपल्या माध्यमातून सन्मान्य मंत्री महोदयाला आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, माननीय आमदार विजयसिंह पंडित साहेबांनी एक अतिशय गंभीर झालेली घटना आणि त्यांच्या मतदारसंघातील याच्याबद्दल रस्त्याच्या ब्लॅक स्पॉटबद्दल प्रामुख्यानं इथं प्रश्न उपस्थित केला आहे, ज्याचा उल्लेख पंडित साहेबांनी केला. सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, धुळे हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि हा NHAI जे आपण म्हणतो नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडं अध्यक्ष महोदय हा त्यांच्या अखत्यारीत आहे. त्याचबरोबर कल्याण, अहिल्यानगर, माजलगाव, नांदेड हा राष्ट्रीय महामार्ग आहे, पण तो राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या अखत्यारीत आहे. आणि ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट घडला म्हणजे त्या ठिकाणी 6 जणांचा मृत्यू झाला, तरुण होते सगळे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या ठिकाणी जो ब्लॅक स्पॉट आहे त्या ठिकाणी थोडंफार म्हणजे पूल उतरल्यानंतर पाणी साठतं आणि त्यामुळं ॲक्सिडेंट होतात असं एक RTOनं रिपोर्ट दिला आहे. पण अध्यक्ष महोदय, या ॲक्सिडेंटचं जर थोडं आपण हे घेतलं तर अतिशय म्हणजे तसं बघितलं तर गाडी पहिली ती बॅरिकेडला धडकली आणि जो रस्त्याचा मीडियन आहे त्याच्यामध्ये जाऊन अडकली. त्यावेळेला हे सगळे जे आहेत कुणाला गंभीर असं काही दुखापत झाली, पण ज्यांचा ॲक्सिडेंट झाला कधी हे गाडी सगळे काढत होते म्हणजे क्रेन वगैरे याच्या साह्यानं, आणि त्यांना रात्री दुसऱ्या टेम्पोने येऊन उडवलं या 6 जणांना आणि त्यामध्ये यांचा मृत्यू झाला. पण हा ब्लॅक स्पॉट आहे ही वस्तुस्थिती आहे आणि हा या ब्लॅक स्पॉटच्या दुरुस्तीसाठी NHIकडनं गेवराई येथे 2 VUP vehicle अंडरपासची कामं साधारण 70 कोटीची मंजूर आहेत. बीडमध्ये सुद्धा 2 VUPची कामं 79 कोटीची मंजूर आहेत. त्याचबरोबर ज्याचा उल्लेख पंडित साहेबांनी केला की बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे सगळे जे रोड आहेत ह्यात 26 ब्लॅक स्पॉट आयडेंटिफाय झालेत आणि या ब्लॅक स्पॉटच्या दुरुस्तीचं हे ताबडतोब परत एकदा हे सगळ्या ज्या आहेत त्या दुरुस्त्या कराव्या म्हणून सूचना दिल्या जातील. जर त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरांनी वेळेमध्ये ही कामं पूर्ण केली नाहीत ब्लॅक स्पॉटची तर त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही पण आम्ही म्हणजे समजा NHIचं असलं तर त्यांच्याकडं प्रस्तावित करू, सार्वजनिक बांधकाम विभागाचं असलं तर आम्ही त्याच्यावर विभागाकडनं निर्णय घेऊ. त्याचबरोबर बैठकीबद्दल पंडित साहेबांनी सांगितलं तर सन्मान्य बीडचे पालकमंत्री अजितदादांशी चर्चा करून, कारण अजितदादांची वेळ ही त्याप्रमाणे आपल्याला मिळाली पाहिजे, त्यांच्याशी चर्चा करून हे करू. बैठक लावण्याची मी पण विनंती दादांना करीन किंवा ह्याबाबत कलेक्टर आणि सर्व जी रस्ते सुरक्षा समिती जी आहे यांची बैठक दादांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात यावी. आणि त्याचबरोबर मदतीचं पण जे पंडित साहेबांनी केलं तर त्याचा पण पाठपुरावा, कारण मुख्यमंत्री निधीतनं मदत पाहिजे, त्याचा पण पाठपुरावा आमच्या विभागाकडनं पण आम्ही करू. पण लवकरात लवकर हे नुसते हे या रस्त्यावरचेच नाहीत तर बीड जिल्ह्यातले जे 26 ब्लॅक स्पॉट आयडेंटिफाय झालेत त्याची दुरुस्ती आणि त्याची सुधारणा ही हाती घेण्यात येईल. आणि AC असतील, एक्झिक्युटिव्ह असतील यांना सक्त सूचना देऊन ही कामं वेळच्या वेळी दर्जेदार कामं पूर्ण झाली पाहिजेत हे त्यांना सूचना दिल्या जातील.